नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी फराळ रेसिपी बघत आहोत, त्यामध्येच हा पदार्थ बघणार आहोत जो अगदी कुरकुरीत चटपटीत होतो. दिवाळीमध्ये आपण नेहमीच वेगवेगळे पदार्थ शोधत असतो, काहीतरी नवीन बनवावं. तर हा पदार्थ अगदी झटपट कमी वेळेत पटकन होणार आहे आणि खायला तर एवढा कुरकुरीत होतो आणि खायला अगदी चटपटीत लागतो. चला तर मग आता वेळ वाया न घालवता झटपटच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये दोन वाटी पाणी ठेवले. त्यानंतर त्यामध्ये दोन क्यूब आपण बटरचे टाकून घेणार आहोत. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं, एक चमचा पांढरी तीळ, एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे टाकायचं. एकजीव करून घ्यायचं. बटर वितळल्यानंतर पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्यामध्ये त्याच वाटीने दोन वाटी रवा मोजून घ्यायचा. अगदी रवा त्याच वाटीने मोजायचा, कमी जास्त करायचा नाही, नाहीतर छान होत नाही. अगदी मस्त रवा टाकल्यानंतर एकजीव करायचा. पटकन असा गॅसचा फ्लेम लो करून आपल्याला त्याच्यावर झटपट असा एकजीव करून घ्यायचा आहे. छान एकजीव झाल्यानंतर आपल्याला दहा मिनिट वाफ काढून घ्यायची, म्हणजे नरम पडतो रवा आणि पटकन असा वाफवलासुद्धा जातो. त्यानंतर आता तोच रवा आपल्याला कढईमध्ये काढून घ्यायचा. गरम असल्यामुळे हाताला जरा चटकेच बसतात, म्हणून आपल्याला काय करायचं, एका स्मॅशरने किंवा तांब्याने किंवा वाटीने असं वरूनच स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे रवा असा घट्ट होत नाही, नरमच राहतो आणि कडकसुद्धा होत नाही. त्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर आपल्याला हाताने हा रवा संपूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. आता कोमट झालेला आहे रवा, आता हाताने छान असा स्मॅश करून घेऊया आणि जेवढा आपल्याला नरम करता येईल तेवढा सॉफ्ट आपल्याला करून घ्यायचा आहे. बघू शकता छान सॉफ्ट झालेला आहे. आता आपण दहा मिनिट झाकून ठेवूया. झाकून ठेवल्यामुळे काय होते मंडळी, रवा संपूर्ण नरम पडतो, छान असा एकजीव होतो. त्यानंतर आता झाकून दहा मिनिट झालेले आहेत. त्यानंतर एक गोळा घ्यायचा, तो पण आपल्याला चोळून छान असा नरम करून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला सॉफ्ट करता येतो तेवढा करा, म्हणजे आपली जी छोटी छोटी शंकरपाळी असतात ती करपत नाही किंवा कुठे तुटत नाही. छान गोळा सॉफ्ट झालेला आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. या गोळ्याला अगदी कसल्याच प्रकारचं पीठ लावायचं नाही किंवा तेलसुद्धा लावायची गरज पडत नाही, कारण वाफ काढल्यामुळे अगदी परफेक्ट असा रवा शिजलेला आहे, जराही कुठेच आपल्याला तुटताना दिसत नाही. तुम्ही बघू शकता छान अशी पातळ आपण चपाती लाटून घेतली. आता आपण ज्या पद्धतीने आपल्याला आकार पाहिजे त्या पद्धतीने कट करून घेऊया. मी ही शंकरपाळी अगदी बारीक कट केलेली आहे, तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही आकार देऊन कट करू शकतात. अशा पद्धतीने संपूर्ण शंकरपाळी आपल्याला उभी आधी कट करून घ्यायची, नंतर आडवी कट करून घ्यायची. छान अशी चौकोन आपल्याला ही शंकरपाळी कट करून घ्यायची आहेत. ज्या पद्धतीने आपल्याला चीज क्यूब्स असतात किंवा छान असे छोटे छोटे क्यूब्स असतात ना, त्या पद्धतीने आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने संपूर्ण शंकरपाळी कट करून घेतलेली आहेत. आता आपण तळायला घेऊया. कढईमध्ये तेल तापायला ठेवले होते. आधी हाय फ्लेमवर कडकडीत तेल तापवायचं, नंतर आपल्याला लो फ्लेमवरच ही शंकरपाळी संपूर्ण तळून घ्यायची आहेत. ही रव्याची शंकरपाळी खायला हलकी असतात आणि बनवायला सुद्धा अगदी सोपी असतात. तुम्ही बघू शकतात केवढी झटपट रेसिपी झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कमी साहित्यात पटकन होणारी आहे. या दिवाळीच्या सणामध्ये तुम्ही मस्त ही शंकरपाळी बनवून अगदी ताटाची शोभाच वाढवणार आणि अगदी चटपटीत होतात, खायलासुद्धा सगळ्यांना आवडेल आणि एकदम नवीन प्रकार आहे, पटकन बनवूनसुद्धा होतो. अगदी छान कुरकुरीत तांबूस रंगाची होसर आपल्याला संपूर्ण शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता छान मस्त तळून झालेली आहेत. अशाच प्रकारे संपूर्ण शंकरपाळी तळून घेऊया. मस्त असा कुरकुरीत पदार्थ आहे. दिवाळी काय, दिवाळीची तर वाटच बघायची नाही, जेव्हा आवडेल तेव्हा तुम्ही हा पदार्थ करून खाऊ शकतात. अगदी एकदा बनवला ना तुम्ही सारखं सारखं बनवणार एवढा चटपटीत हा पदार्थ होतो. मी काल बनवला आणि आज संपलासुद्धा, एवढा कुरकुरीत आणि पटकन संपणारा पदार्थ आहे. बघू शकता अगदी हातात भुगाच झाला, अगदी कुरकुरीत चटपटीत होतो. मुलं काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातात, त्यामुळे तुम्ही ह्या रव्याचा अगदी हलका फुलका पदार्थ नक्कीच ट्राय करू शकतात. या दिवाळीमध्ये ताटाची शोभा वाढवा आणि हा रव्याचा हलका फुलका मस्त चटपटीत होणारा पदार्थ एकदा नक्कीच ट्राय करा. रव्याची शंकरपाळी म्हणता.